विठ्ठल.
विठ्ठल. आणि ताई तुमचं?
कल्पना.
बरं, कुठलं गाव आहे?
माणिकपूर.
माळी.
म्हणजे गडचिरोलीवरून किती किलोमीटर येतं?
3 किलोमीटर.
3 किलोमीटर. आणि तुमच्या पोराचं नाव काय आहे? भूषण. बरं, याला हा जो त्याचा पाय इकडे दिसत आहे मला किंवा सुजन दिसत आहे, पूर्ण हड्डीला मांस चिपकलाय, हे म्हणजे नेमकं त्याला झालं काय होतं?
त्याला तेवढं सुरुवातीला फक्त याचे पाय सुजायचे आतल्या सुरुवातीला, नंतर मग इथं इथं आल्या, मग इथूनच याची सुरुवात झाली बघ.
बरं बरं बरं. अच्छा, म्हणजे मग त्याला चालता वगैरे यायचंच नाही, चालणंच बंद केलं.
त्याला मग चालणंच बंद केलं.
हे तो असे चिपकले होते का त्याच्यावाले?
हो, आधी चिपकलं.
हो,
पूर्ण चिपकले होते, म्हणजे सरळ नव्हते होत.
नो.
बरं बरं. तरी तुम्ही ॲलोपॅथीमध्ये कोणाकोणाकडे दाखवलं मग डॉक्टरांकडे?
गडचिरोलीचे पूर्ण डॉक्टर झाले.
माहीतच नाही.
गडचिरोलीचे पूर्ण.
सातगावला नेली सर्च मध्ये, तिथं प्रत्येक ट्रीटमेंट केली.
अच्छा,
चंद्रपूरला पण
तरी अंदाजे किती रुपये खर्च केले तुम्ही?
1-1.5 लाख वर नाही झालं.
1-1.5 लाख रुपये खर्च केले. याचं वय किती आहे आता? बरं, तुम्हाला हे समर्थ सक्सेसचं प्रॉडक्ट कोण दिलं? अच्छा, जिद्देवार, संदेश जिद्देवार सरांनी तुम्हाला हे प्रॉडक्ट दिलं. ज्या दिवशी दिलं त्या दिवसापासून आज किती दिवस झाले? 15-16 दिवस झाले. 15-16 दिवसामध्ये त्याच्यामध्ये काय सुधारणा वाटत आहे तुम्हाला?
तरी बहुतच सुधारणा झाली याच्या पायामध्ये.
म्हणजे त्याचे पायाचे ट्रॅक थोडे आता सुटल्यासारखे वाटत आहे ना?
हो,
बरं, आणि त्याचं जेवण वाढलं की नाही वाढलं?
जेवण वाढलं.
जेवण वाढलं, संडास वगैरे साफ होतं आता, आणि त्याच्या चेहऱ्यावर पण फ्रेशनेस आलेलं दिसत आहे. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की औषध कोणतं कोणतं घेतलं होतं तुम्ही?
आताच.
हो, दाखवा बरं ते कोणतं कोणतं घेतलं होतं ते. अच्छा, ते सेवन वंडर ज्यूस आहे, व्हिटामॅक्स म्हणून कॅप्सूलची बॉटल आहे आणि पाऊच असेल तुम्हाला, बरोबर आहे? हे पाऊच कसं घेताय तुम्ही?
गरम पाण्यामध्ये अर्धा, कोमट पाण्यामध्ये
कोमट पाण्यामध्ये.
कोमट पाण्यामध्ये
अर्धा ग्लास पाऊस बनाले ना.
अर्धा पाऊच. हो, त्याचं वय कमी आहे त्याच्यामुळे अर्धा पाऊच. आणि हे सेवन वंडर ज्यूस 15 ml होतं, आता किती ml केलं?
ते आधी 15 ml. आता 20 ml.
आता 20 ml केलं, ठीक आहे. आणि कॅप्सूल
रोजची एक गोळी झोपताना.
हे आता सकाळ सायंकाळ दोन टाईम, आधी एकच टाईम.
सकाळ संध्याकाळ एक टाईम. तुम्हाला असं वाटतं का या 15 दिवसामध्ये तुमच्या मुलाला जी काही मुवमेंट झाली किंवा जो फरक पडला, तुम्हाला असं स्वतःला वाटतं की ह्या परिपूर्ण उभा होऊ शकेल म्हणून?
हो, वाटते ना.
हो, वाटतं.
बिलकुल बिलकुल. समर्थावर विश्वास ठेवा, कारण या